हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Secure. सिक्युअरचा मराठीत अर्थ सुरक्षित, शाबूत, भयमुक्त, स्वयंपूर्ण, निश्चित, निर्विघ्न, निर्भय, निर्धास्त, आत्मविश्वासपूर्ण, चिंतामुक्त, विश्वसनीय, खात्रीचा, घट्ट लावणे, निर्विघ्न करणे, निर्भय करणे, सुरक्षित करणे, खात्री देणे किंवा आश्वासित करणे होत आहे. सिक्युअरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It's important to keep your documents secure. दुसरा वाक्य आहे, There are no secure jobs these days. तिसरा वाक्य आहे, You have made me feel secure. चौथा वाक्य आहे, I don't feel secure while I'm alone in the house. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.